करते भाकरी. पहिला तर आज आहे राजाचा वाढदिवस, तर त्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या कुंड व माझ्या पूर्ण फॅमिली कुंड व माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिली कुंड. तर त्याचा बड्डे आहे म्हणून काय माहितीच नव्हतं बरं का, खरं सांगायला गेलं तर. त्याचं बड्डेची खबर दिली अविनाशनं. अविनाश म्हणला की भाऊचा बड्डे आहे काय, तर ती असा बी म्हणत होता आकाचा बड्डे आहे काय, म्हणजे मोठ्या आकाचा. तर आता दोघाचा एका दिवशी कसं काय बड्डे आहे त्याला येऊ शकत नाही तर होय आपे. तर म्हणलं असं.
मम्मीचा असतो 25 मार्चला.
तर म्हणलं नाही नाही बड्डे नाही म्हणलं तिचा. मग आज राजा बायकोला घेऊन आला ना, बायकोला घेऊन आला. बायकोला काही चैन लागा नाही तिकडं माहेरला, बायकोला बी चैन लागा नाही. सारखेच राजाला फोन करते या न्यायला मला या न्यायला मला. तर आला एकदाचीच घेऊन तिला. तिकडचं वातावरण लाईट नाही म्हणते ती, लाईट नाही वाटतं, लाईटीची काहीतरी कामं चालू आहे ती, त्यामुळं पोरगा तर मैदाळा काळा पडला, काय सांगावं. तर बर्थडे कोणाचा
मामाचा.
आणि पार्टी कोणा कोणा मागतोय?
आपल्याकडून.
माझ्या कुंड पार्टी मागतोय मटण खायला. हळूच भाजल, लय पातळ नाही करायची भाकरी. म्हणलं नाही बाबा, म्हणलं मीच रात्रीच्या 2:30 वाजल्यापासून वखत बसली होती आणि तुला कुठनं देऊ म्हणलं पार्टी. जर बघितलं तर रुपया नाही जवळ. होय अपूर्वा, लय नाही पाणी लावायचं, थोडंसंच लावायचं.
बघू पडतंय ते.
सारा झूम झूम सारा झूम झूम. तर मी बहिणीच्या इकडं आहे. बहिणीला तर तसं नकोच म्हणलं होतं, पण आणलं आता तिची पण जरा तब्येत बरोबर नव्हती. तब्येत काय ती पडली होती ना गाडीवरनं, आणि एकटी यायचा प्रवास. तर चल चल म्हणली, आली तिच्यावर आली. 2-4 दिवस जाणार आहे, माघार काय राहणार आहे का. पण मी आल्यापासून जरा बऱ्याच जणांना फारच कोडं पडलेलं आहे. नवऱ्याला सोडून आली, नवऱ्यापाशी राही नाहीच, माहेर झाली की बहीण, बहीण झाली की माहेर. तर काय माया नवऱ्याला पण काय प्रॉब्लेम नाही हो त्यात.
त्या बोलणाऱ्यांनाच लय प्रॉब्लेम येतो. का बरं एवढं टेन्शन घेतात काय कळतच नाही मला. नका एवढं टेन्शन घेत जाऊ हं. खरंच खरंच नका एवढं टेन्शन घेत जाऊ. त्यात लेकरांना पण बोलताय तुम्ही. आता दुपारच्या व्हिडिओमध्ये पिया होती माझ्या, पिया होती तर ती बारका आवे असू द्या, मोठा आवे असू द्या, ताना आवे असू द्या, नाहीतर बाळात्यातला आवे असू द्या, आव्याला बी कुणी खाया देत नाही, बारक्या आव्याला बी कुणी खाया देत नाही. त्यांच्या आईबाप सांबरते ते खांबरटे पिया घालायला, पिया घालायला. तर कसं असतं ना, लोकांच्या लेकराला नावं ठेवायत का नाही, एवढी पण अशी जीभ आहे ना अजिबात सुद्धा कशी लचपचत नाही. अशी कशी ना पट्टे दिसणं बोलतात, पट्टे दिसणं अजिबात विचार करत नाहीत. ठीक आहे ना? कोण कसं दिसतं कोण कसं दिसत नाही. अरे देवाने प्रत्येकाला एकसारखं नसतं घडवलेलं. ज्या त्याचे सुंदर आहे ज्या त्याला दिलेलं आहे, आणि जिथे माणूस आहे ना आपल्यासाठी चांगलाच असतो, बरोबर का? हे काय कोणी अंबानीचं नातेवाईक नाही किंवा कोण नाही मुबलक पैसा आहे पार्लरमध्ये जाऊन आपला लुक बदलून घ्यायचा असं काय आहे का? तसं काहीच नाही. जे जे सुंदर आहे देवाने बनवलेले नैसर्गिक आहे. तुम्ही आजकाल तुमच्या घरी जे सुंदर आहे त्याला माकडा ना असं असं करून, जे सुंदर नाही ज्या त्या पद्धतीने बघू द्या ना. का दिल्यात कोणाला पंचायती त्याच्या? आपल्यापर्यंत आले गोष्ट वेगळी आहे, पण लहान लेकरांना बी बोलायचं म्हणले अजिबात असं विचार करत नाहीत काही लोक, विचार करत नाहीत खरंच. लय विचित्र असतात. असं वाटतं ना काय काय टायमाला असं हे उलता नाही का नाही गरम करून आहे का नाही असं द्यावं आहे का नाही आपलं. सही बोली, सही बोली का नाही मी? नाही तर काय आपलं उगाच काय तरी बोलायचं म्हणून बोलायचं, उगा ऐकून घेत म्हणून माणूस. चला बा, आज तर हाय राजाचा बड्डे आहे, बड्डे.
मला तर माहित नव्हतं.
कोणाला माहिती आहे? मलाच माहित नाही त्याचा बड्डे आहे ते. आता माहिती पडलं मला.
मला पण.
बड्डे आहे भावाचा.
यू.
अयो
<laughs>
इकडे सरून बस, वारं सुटलंय ना जरा. नळी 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 इकडे. धुवा धुवा सा चढणे दो. काय झालं माहितीये का, भाकरी जरा कच्ची राहिल्या वाटते मला. म्हणलं हराव शाकावे. सकाळची असते ना काय भाकरी शिल्लक?
काय
किती आहे ते?
ते?
जेवली ना मगाशी तू शाळेत आल्या मग? नाही बा, माहीत नाही का, बघितलं नाही का?
बघितलेल्या होत्या मग.
हां तरी मस्त म्हणजे किती होते
काय मग शिवण्यानेच काढून ठेवलेलं, पण टोपल्यात मी बघितलेलं तर असते काय नाही किती असते एवढं नाही मी बघितलं, वरून बघितलं.
अशी भाजली पाहिजे भाकरी हरावर. कशी आहे भाकरी? एकच नंबर. पीठ घे, पीठ घे. बस बस, टाक एवढं. मध्ये नको हात थापटस, मग ते निघतं.
बस झालं ना?
हाय सकाळच्या भाकरी म्हणलं कशाला उगाच ना. थंडीच्या टायमात बरं वाटतं चुलीवर स्वयंपाक शेकायला पण आपलं. तरी पण एवढं काय झालं, 2 दिवस जरा थंडीचं प्रमाण कमीच आहे. कशामुळं? आबाळ येतंय आबाळ. आता बघाशी तर पाऊसच होत होता. काय होत होता?
पाऊस.
टिपकत होता पाऊस, टिपकत होता.
रिमझिम.
कपडे वाळले होते का तुम्ही काढलेले मगाशी सगळे?
नळकोंड चिमलं.
अगं चेंबलंय ती.
हाय. वाऱ्यामुळं हे होतोय, पांगतोय दूर जाळ.
माझ्या तर डोळ्यातच पाणी येतं, डोळ्यात दूर गेलं.
<laughs> तिखट होतं ना ते, धूर तिखट असतो. काय अंधार गुडप तर पडलाय बाई मैदाळाच. त्या दिवसात अंधारच लय पडतो शाळू दिवसात.
सकाळ ती दिवस ना छोटा आहे आणि रात्र मोठी आहे.
तसंच काहीतरी आहे.
तसंच आहे, काहीतरी नाही, तसंच आहे. 5 वाजता दिवस मावळतो.
तसंच काहीतरी आहे ना, असंच काहीतरी होतंय.
5 वाजता दिवस मावळायला लागतो. भारीत का?
काय? तर त्या माय त्या साईजनं करायची भाकरी.
या.
आणि लय पातळ पण नाही करायची ते ह्यातनं, म्हणजे फुगती ती, तुटत पण नाही, थापायला पण येते व्यवस्थित.